आले जवळ माझे मरण आहे, भोगले दुःख त्याचे स्मरण आहे, सोसले भार ज्याचे त्याचे प्रहार आहे, आले जवळ माझे मरण आहे. सातारा शहरातील जिल्हा रुग्णालयासमोर एक सत्तर वर्षाची व्यक्ती मरणाची वाट पाहत पडली असून थंडी गारठ्यातही कोणीही त्याला मदत करत नसल्याची बाब समोर आली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की गेल्या पाच दिवसांपासून सातारा जिल्हा रुग्णालयासमोर सेंट पॉल स्कूलच्या संरक्षण भिंतीजवळ एक सत्तर वर्षाची वृद्ध व्यक्ती त्याच्या नातेवाईकांनी त्या व्यक्तीला रस्त्यावर टाकून निघून गेले आहेत. कोणीतरी अज्ञात व्यक्तीने त्याला ब्लँकेट पांघरायला दिले, मात्र या कुडकुडत्या थंडीत ते आजोबा रस्त्यात पडून मरणाची वाट पाहत आहेत. या आजोबांना चालताही येत नाही. कोणीतरी येऊन जेवण देते तर कोणीतरी येऊन पाणी देते. याबाबत पोलीस ठाण्याला कळवूनही कोणतीही मदत त्यांना मिळालेली नाही. हाकेच्या अंतरावर असलेले जिल्हा रुग्णालयही याकडे दुर्लक्ष करीत असून भूतदया दाखवत कुत्र्या मांजरांना मदत करणारा समाज या बातमीनंतर तरी निराधार वृद्धाच्या मदतीला धावून येईल अशी अपेक्षा आहे. V M news Marathi, Satara.
कुणी सोडलं इथं? कुठलं गाव?
माझा एक अंदाज सांगू का?
हा?
बरं का?
माझं नाव सुरे सुरेश रामचंद्र पवार. मी सेंट पॉल स्कूल अ, या कंपाऊंडमध्ये राहत आहे. गेले पाच दिवस झालं मी हे आजोबांना बघितलेलं आहे, इथे ते झोपून आहेत. अ, मी तरी मी चार ते पाच वेळा पोलिसांना फोन केलेला आहे. त्यांनी माझा नंबर पण घेतला, पण कोणी काही दखल घेतलेली नाही अजूनपर्यंत.
साधारण बा- बाबांचं वय काय असेल?
हां, सत्तरच्या आसपास आहे ना, सत्तर पंच्याहत्तरचे वय असतील.
माझ्या सत्तर सत्तरच्या आसपास. त्यांना
खात नाही आहेत, त्यांच्या अंगावर वस्त्र नाही आहेत, पोलीस चालता येत नाही आहेत.
चालता येत नाही, त्यामुळे इथं कोणीतरी सोडून गेले त्यांना.
हां, आणि पोलिसांना बरेचदा चार वेळा तरी मी केला फोन, तरी काय अजून कोण आलेलं नाही आहे. ते म्हणतात सिव्हिल हॉस्पिटलला सांगितलं का, ॲम्ब्युलन्सवाल्यांनी बघितलं असेल, त्यांनी काय केलं का नाही, तर कोण काय म्हाताऱ्या बाबाची कोण दखल घेत नाही आहे.
गे गेली चार गेली चार दिवसापासून बाबा इथं आहेत. बाबांना इथं एक बोलेरो टाईप गाडीतून कोणी कोणीतरी चार लोकांनी खाली उतरून इथं सोडलेलं आहे, कारण त्यांना एक पाऊलसुद्धा चालता येत नाही, म्हणजे ते इथं चालत येत चालू येऊ शकत नाहीत.
रांगतात.
हां हां त्यामुळे त्यांना इथं जाणून बुजून घरच्या लोकांनी, नातेवाईकांनी कोणीतरी यांना सोडून त्यांची जबाबदारीतून मुक्त घेऊन ते पळालेले आहेत. आणि चार दिवस झाले पोलिसाशी संबंध, म्हणजे पोलिसांना सुद्धा कळवलेलं आहे, पण त्यांनी कोणी दखल घेतलेली नाही. आणि एखाद्या वेळेस इथं रहदारी फार असल्यामुळे त्यांच्या अंगावरनं गाडी वगैरे जाण्याचा संभव आहे, मग ते काहीतरी विपरीत घडण्याचाही संभव आहे.
जाण्याची शक्यता आहे. हो.
त्यामुळे इथं पुढील तजवीज करावी.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.